राधानगरी तालुक्यातील सर्व नागरिकांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी. आजार होण्यापेक्षा आजार होऊ नये याकडे लक्ष दिलं तर निश्चितच निरोगी जीवन जगता येतं, असा सल्ला तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेट्टी यांनी दिला. राधानगरी इथं झालेल्या डॉक्टर्स डे कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी पंचायत समिती आरोग्य विभागाच्या वतीनं विविध उपक्रमांनी डॉक्टर्स डे साजरा करण्यात आला. गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेट्टी यांनी आरोग्य विषयाच्या सर्व योजनांची माहिती दिली. सर्व नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. एखादा आजार होण्याअगोदर तो आजार होऊच नये म्हणून आहार, विहार, व्यायामाकडे लक्ष देऊन आरोग्य चांगलं ठेवा, असा सल्ला तालुका आरोग्य अधिकारी राजेंद्र शेट्टी यांनी दिला. महिलांना शासकीय नोकरीच्या ठिकाणी येणाऱ्या अडचणींबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गिरडीकर यांनी मार्गदर्शन केलं. गटविकास अधिकारी संदीप भंडारे यांनी संविधानाबद्दलची माहिती विशद केली. यावेळी विस्तार अधिकारी मानसिंग वडर, आरोग्य सहाय्यक गजानन मोहिते, मीनल पाटील, वनिता पाटील, दिगंबर कुंभार, सुनील कांबळे, प्रवीण कवडे, आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.